Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत शाळेचा पहिला दिवस मराठी निबंध. वाढदिवस आणि सणाच्या व्यतिरिक्त काही महत्त्वपूर्ण दिवस असे असतात जे आपण विसरू शकत नाही. प्रथमच शाळेत जाणे लहान मुलांसाठी खूप रोमांचकारी असते. त्यांचा प्रभाव बालकांच्या मनावर पडतो. जर मी आज आठवीचा विद्यार्थी असलो तरी शाळेचा पहिल्या दिवसाचा विचार येताच मन उत्साहित होते. माझी बहीण शारदा मंदिरामध्ये त्यावेळी शिकत होती. ती माझ्यापेक्षा चार वर्षांनी मोठी आहे. माझ्या आईबाबांनी मला पण त्याच शाळेत घालण्याचा निश्चय केला. जेव्हा मी पाच वर्षाचा झालो तेव्हा माझे नाव त्या शाळेत दाखल करण्यात आले. पावसाळ्याचे दिवस होते. एके दिवशी सकाळीच आईने मला लवकर उठविले. नित्यकर्मे आटोपल्यावर स्नान करून बरोबर सहा वाजता मी तयार झालो. दूध आणि नाश्ता केला. मी आवडीने शाळेचा गणवेश घातला. नवे बूट नवे बूट मोजे, दप्तर पाहून मी उत्साहित झालो. माझ्या वडिलांनी मला आणि बहिणीला कारमध्ये बसून शाळेत नेले. शाळेची इमारत तीन मजली असून सुंदर होती. बाहेरच्या फाटकावर खाकी गणवेश घातलेला चौकीदार होता. वडिलांनी मुख्य फाटकाजवळ कार उभी केली आणि आमच्यासह शाळेत प्रवेश केला. माझी बहीण तिच्या वर्गात निघून गेली. वडिलांनी मला मुख्याध्यापकांच्या खोलीत नेले. तिथे बरेच मुले आई वडिलांबरोबर आलेली दिसले. मुख्याध्यापक क्रमाक्रमाने प्रत्येकाला बोलवीत होते व त्यांच्या प्रवेश अर्जावर सह्या करत होते. मला पहिल्या वर्गात प्रवेश मिळाला. माझा वर्ग तळमजल्यावरच होता. वर्गात प्रवेश केल्यावर तिथे वीस पंचवीस विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित असलेले दिसले. माझ्या बहिणीची मैत्रीणसुद्धा माझ्या मैत्रीण माझ्या बहिणीची मैत्रीणसुद्धा हिची लहान बहीण पण होती. मी पण लगेच हॅलो म्हणाले. माझ्या वर्ष वर्गशिक्षकाने मला तिच्याजवळ पहिल्या ओळीत बसवले. दोन तासानंतर मधल्या सुट्टीची घंटा वाजली. सर्व मुले दप्तर भरून बंद करून बाहेर आली. मी पण त्यांच्याबरोबरच बाहेर पडलो. माझी बहीण आधीच माझ्या वर्गाबाहेर आली होती. नंतर आम्ही डब्बा खाला. सुट्टी संपल्यावर सगळी मुले आपापल्या वर्गात गेली. पहिल्याच दिवशी वर्गशिक्षकाने आम्हाला शाळेचे नियम समजावून सांगितले. पाठ्यपुस्तकांची यादी दिली, पाढे शिकवले, मला कविता म्हणावयास सांगितली व त्यानंतर खुश होऊन मला शाबासकी दिली. साडेबारा वाजता शाळा सुटली. माझी बहीण धावतच माझ्या वर्गाजवळ आली. आम्ही दोघे शाळेच्या बाहेर आलो. फाटकापाशी आमची आई वाट बघत उभी होती. नंतर आम्ही तिघे रिक्षेने घरी आलो. असा हा माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस. मी कधीही मोठा झालो तरी हा दिवस माझ्या कायमच लक्षात राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.